नमस्कार, माझं नाव अर्चिशा सचिन लिपारे आणि आज मी तुम्हाला अष्टविनायक महागणपतीपैकी रांजणगावचा महागणपतीची दंतकथा सांगणार आहे. फार फार प्राचीन काळी गृत्समद नावाचे एक थोर गणेश भक्त होते आणि ते ज्ञानी पण होते. एकदा त्यांच्या शिंकेतून एक लाल रंगाचा मुलगा बाहेर आला. त्या गृत्समद ऋषींनी त्या मुलाला आपला पुत्र मानले आणि गणानांत्वा या गणेश मंत्राचा उपदेश केला. त्या मुलाने वनात जाऊन गणेशाची आराधना सुरू केली. त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन गणेश समोर प्रकट झाले आणि त्याला प्रचंड सामर्थ्याचा वरदान दिलं आणि या वरदानासोबत लोखंड, रुपे आणि सुवर्ण या धातूंनी सज्ज असलेली ती नगरीही दिली आणि त्याला ब- त्यास बजावून ठेवले की महादेवांव्यतिरिक्त या नगरांचा आणि तुझा नाश कोणीही करू शकणार नाही, त्यामुळे तू तुझ्या शक्तीचा गैरवापर करू नकोस. आणि त्या वरदानामुळे त्या मुलाचं नाव त्रिपुरासुर हे प्रसिद्ध झालं. गणेशाने एवढं बजावून सुद्धा तो खूप उन्मत्त झाला. त्याने तिन्ही लोकांवर विजय मिळवला आणि देवांनाही जिंकले. मग सगळे देव महादेवांना शरण गेले आणि महादेवांनी त्यांना वचन दिले देत मंदार पर्वतावर जाऊन त्रिपुरासुरवर आक्रमण केले. पण त्यांचे सगळे वर उलटे पडत होते, त्यांना समजत नव्हते असे का होत होते. मग नारद मुनींनी त्यांना आठवण करून दिली, कुठल्याही संकटसमी, महत्त्वाच्या काळी किंवा शुभकार्यारंभी गणेशाचे पूजन करावे. ते तुम्हाला विस्मरण पडले, त्यामुळे तुम्हाला अपयश येत आहे. म्हणून नारद मुनींनी त्या महादेवांना प्रणम्य शिरसा देव हे गणेश मंत्रात मंत्र सांगितला. मा महादेवांनी त्या गणेशाची आराधना सुरू केली. याच्या आणि त्याच्या मुखातून एक उग्र पुरुष बाहेर आला आणि तोच रांजणगावचा महागणपती. त्या गण महागणपतीच्या वरदानामुळे महादेवांनी त्रिपुरासुरवर विजय मिळवला आणि आपल्या विजयामुळे त्यांनी त्याला त्याची स्थापना केली आणि हाच तो रांजणगावचा महागणपती. याच्या दंतकथेवरून रांजणगावाला गावाला महागणपती नांदला हे गीतही प्रसिद्ध आहे. धन्यवाद.